आपल्या सोबत आहेत शैलेंद्र देवळाणकर. आपण जाऊया आपल्या गेस्ट सेंटरला. शैलेंद्रजी, आपलं स्वागत आहे. युएई मध्ये स्वामीनारायण मंदिर उभं झालेलं आहे, ह्याचे काय आणि किती अर्थ निघू शकतात?
अबुधाबीमधलं हे जे हिंदू मंदिर आहे हे प्रतिकात्मक आहे, हा एक संकेत आहे. भारत आणि इस्लामिक जग यांच्यामधलं जे कल्चरल डिप्लोमसीच्या अंतर्गत निर्माण होणारं सांस्कृतिक नातं आहे, हे सांस्कृतिक नातं घट्ट करण्याच्या दृष्टिकोनातून या संपूर्ण मंदिर डिप्लोमसीचा एक अत्यंत उत्तम पद्धतीने उपयोग होणार आहे. आज याच्या अनुषंगाने इस्लामिक जगतामध्ये भारताचा वाढता प्रभाव, कारण आज दुबई ते अबुधाबी या महामार्गावरती हिंदू मंदिरासाठी जागा उपलब्ध करून देणं युएई कडनं याला अत्यंत महत्व आहे. आणि हे पहिलं हिंदू टेम्पल असणार आहे, मंदिर असणार आहे जे इस्लामिक जगतामध्ये आहे आणि याच्या माध्यमातून भारत एक मोठा संदेश देण्याचा प्रयत्न करतो आहे. हे केवळ हिंदू टेम्पल नाहीये, तर या टेम्पलची जी थीम आहे ही थीम प्रामुख्याने हार्मनी आहे, पीस आहे, युनिव्हर्सल पीस आहे आणि याच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीचा परिचय, अत्यंत जवळचा परिचय जो आहे हा प्रामुख्याने इस्लामिक जगताला होणार आहे. यातनं एक बाब आपल्याला प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे की ही सर्व इस्लामिक देश प्रामुख्याने जी सुन्नी इस्लामिक देश आहेत, जी यापूर्वी पाकिस्तानच्या खोट्या अपप्रचाराला बळी पडून अनेकदा भारत विरोधी भूमिका घेत होती, भारतावरती टीका केली जात होती, भारतामध्ये अल्पसंख्याकांवरती अन्याय होणाऱ्या अशा प्रकारची जो एक अपप्रचार हा पाकिस्तानच्या माध्यमातून इस्लामिक जगतामध्ये होत होता, अनेकदा त्याला समर्थन या इस्लामिक जगताकडनं दिलं जायचं, परंतु आता हेच इस्लामिक जग जे आहे ते भारताच्या बाजूने वळलेलं आहे. भारताने जो लुक वेस्ट धोरण स्वीकारलेलं आहे, या लुक वेस्टच्या अंतर्गत भारत आता सांस्कृतिक संबंध देखील या इस्लामिक जगताशी घनिष्ठ करू इच्छितो आणि त्याच्या आधारे या हिंदू टेम्पलकडे, ह्या हिंदू मंदिराकडे आपल्याला बघता येईल. यातनं इस्लामिक जगतामध्ये भारताचा वाढता सांस्कृतिक प्रभाव जो आहे हा आपल्याला येत्या काळामध्ये दिसून येणार आहे आणि हे माध्यम आहे, या माध्यमातून भारत इस्लामिक जगताबरोबर, विशेष करून युएई बरोबर आपले व्यापारी आणि सांस्कृतिक आणि त्याचबरोबर सामाजिक संबंध घनिष्ठ करण्याच्या प्रक्रियेमध्ये आहे.
शैलेंद्रजी, अत्यंत महत्वाचा असा शब्द आपण वापरला, मंदिर डिप्लोमसी, आणि हे दोन्ही बाजूंना लागू होतं. माझा पुढचा प्रश्न आहे की याचा व्यापारावर काय परिणाम होऊ शकतो दोन्ही देशांच्या?
भारताने जसं दक्षिण पूर्व आशियाबरोबर आपले आर्थिक आणि व्यापारी संबंध सुधारण्यासाठी लुक ईस्ट धोरणाचं डिझाईन केलं आणि लुक ईस्ट धोरणाला आता तीस वर्ष पूर्ण झालेली आहेत, त्याचं रूपांतर आता ऍक्ट ईस्टमध्ये झालेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून जो दक्षिण पूर्व आशियाबरोबर आपला व्यापार हा साधारणतः तीस अब्ज होता तो वाढून आता अडीचशे अब्जपर्यंत गेलेला आहे. तशाच पद्धतीने वेस्टर्न वेस्ट भागामध्ये किंवा पश्चिमेकडे जे इस्लामिक जगत आहे किंवा आखातामधले जे इस्लामिक देश आहेत त्यांच्याबरोबर भारताचे सांस्कृतिक, व्यापारी आणि आर्थिक संबंध घनिष्ठ करण्यासाठी भारताने अलीकडच्या काळामध्ये लुक वेस्ट ही पॉलिसी स्वीकारलेली आहे आणि याच्या अंतर्गत भारत मोठ्या प्रमाणावरती आर्थिक आणि व्यापारी संबंध विशेष करून तेलाच्या पलीकडे जाऊन, कारण इस्लामिक जग जे आहे किंवा आखातामधले जे देश आहेत ते भारताच्या तेलाच्या पुरवठ्याचे मुख्य स्रोत आहेत. भारत आपल्या एकूणच तेलाच्या गरजेच्या जवळपास पंच्याहत्तर टक्के तेल हे आयात करतो आणि आपलं बहुसंख्य तेल हे प्रामुख्याने इस्लामिक जगताकडनं, विशेष करून सौदी अरेबिया, युएई असेल, कतार ज्याच्याकडनं आपण एल एन जी सारखा गॅस घेतो, इराक आहे, या देशांकडनं प्रामुख्याने भारत जे तेल आयात करतो, तर या देशांबरोबर आपले घनिष्ठ संबंध असणं हे अत्यंत गरजेचं होतं आणि त्या दृष्टिकोनातून भारताने लुक वेस्ट या धोरणाचा स्वीकार केला. आणि जर आपण युएईचं उदाहरण घेतलं तर दोन हजार पंधरा पासनं युएई बरोबर आपण संबंध घनिष्ठ करायला सुरुवात केलेली आहे. दोन हजार सतरामध्ये युएई आणि भारतामध्ये कॉम्प्रिहेन्सिव्ह स्ट्रॅटेजिक पार्टनरशिपचा अग्रीमेंट झालं, दोन हजार अठरामध्ये कॉम्प्रिहेन्सिव्ह इकॉनॉमिक पार्टनरशिपचं अग्रीमेंट झालं आणि आता ह्या दोन देशांमधला व्यापार हा पंच्याऐंशी अब्ज आहे आणि त्यापैकी जो तेलाशिवाय असणारा व्यापार आहे हा साधारणतः पंचेचाळीस अब्जचा आहे. यातनं किती झपाट्याने भारताचं युएई बरोबर व्यापारी संबंध वाढतायत हे दिसून येतं. अशा स्वरूपाचे सांस्कृतिक संबंध घनिष्ठ झाल्यानंतर येत्या काळामध्ये हा व्यापार दीडशे अब्जपर्यंत जाण्याची शक्यता ही देखील नाकारता येत नाही.
शैलेंद्रजी, लुक वेस्ट ही आजची खरं तर एक पॉलिसी झाली, मात्र इतिहास हा कसा होता संबंधांचा या दोन देशांमध्ये, भारत आणि युनायटेड अरब एमिरेट्समध्ये?
या दोन दिवसांच्या दौऱ्याचा जो दुसरा दिवस आहे हा पंतप्रधान मोदींची कतारला भेट आहे आणि नुकतंच कतारनी भारताला एक फार मोठं गिफ्ट दिलेलं आहे. आपले जे नौदलाचे वरिष्ठ अधिकारी, नऊ वरिष्ठ जे आपले अधिकारी होते ज्यांना जे कतारमध्ये तुरुंगवासामध्ये होते आणि कतारने त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा दिलेली होती, पंतप्रधान मोदींच्या या संपूर्ण प्रकरणांमधल्या इंटरव्हेन्शनमुळे आणि ज्या प्रभावी पद्धतीने भारताने आपला राजनय आणि मुत्सद्देगिरी, राजकीय मुत्सद्देगिरी ही वापरली, त्याच्या माध्यमातनं भारताने या केवळ या नऊ नौदल अधिकाऱ्यांना मुक्त केलं नाही, म्हणजे त्यांच्या त्यांच्या मृत्यूदंडाची शिक्षा जी आहे ती माफ केली नाही, तर त्यांना सुखरूपपणे भारतामध्ये आलं. याच्या माध्यमातून भारताचा इस्लामी जगतामधला वाढता प्रभाव जो आहे तो अधोरेखित होतो. त्यामुळे कतारच्या अमीर बरोबरची त्यांची जी भेट आहे देखील अत्यंत महत्वाची असणार आहे आणि याच्या माध्यमातून एक प्रकारचं एक पद्धतीचं thanks giving जो आहे तो या बाबतीमध्ये घडेल असं दिसून येतं.
शैलेंद्रजी, आपले खूप खूप धन्यवाद. खरं.